हे बघा दगड
वरती डोंगरावर मला मुंबईला राहून पण वाटत नाही की मुंबईला आहे म्हणून, एवढा भारी इथला.
नमस्कार मंडळी, आता दुपारचे वाजलेत बारा आणि आम्ही चाललोय जरा फिरायला. आपले मित्रमंडळी आलेत आणि आम्ही आता निघालोय, बिल्डिंग घालून निघालोय. आता आम्ही आता प्रवास चालू केलाय थेट ठाण्यामधून. चला तर मग व्हिडिओ होती कंटिन्यू राहा. जिकडे जाता येईल तिकडे जायचं, मजा करायचं आणि यायचं घरी. चला तर मग. आणि बघताय मंडळी, पाऊस पण मस्त एकदम मजबूत पडतोय. हा श्रीनगर, इथे बघा लेफ्ट साईडला श्रीनगर पोलीस स्टेशन आहे आणि हा सरळ वरती चालला आईपा मंदिराकडे रोड. आम्ही असंच सरळ वरती जाणार आता इथून.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आता आहोत ठाण्याला. ठाण्यामध्ये हा इथे आपला शिवसेनेची शाखा आहे मागे. आम्ही चाललो आता डोंगरावरती. भाऊ आहे आपले दोन मेंबर्स पुढे चालतायत आणि आम्ही आता चाललोय. दाखवतो तुम्हाला कसं जायचं, कसं वगैरे काय आम्ही मजा करणार आहोत. आता जरा पाऊस चालू आहे त्यामुळे खाण्यासाठी आम्ही लॉलीपॉप शोधतोय, पण दुकान काय आम्हाला कुठे भेटणार झालं आहे. तर बघूया कुठे भेटतोय तो. तर व्हिडिओ पाहत राहा. आता आम्ही आहोत शांतीनगरमध्ये. ऐकून हा जो रोड वरती गेला आहे तर आपल्याला सरळ वरती जायचं आहे.
मार्केट आहे, हायवे कुठे?
हे रोड म्हणजे हा इकडचा मार्केट आहे.
हां,
मार्केटमधून आपल्याला सरळ वरती जायचं आहे. हा जो रोड गेलाय सरळ वरतीच गेलाय, त्या रोडने आपल्याला सरळ जायचं आहे. हा पूर्ण शांतीनगरचा मार्केट आहे, भाजी मार्केट. आपले फॅन्स भेटले तिथे चालता बोलता. एन्जॉय एन्जॉय फुल एन्जॉय. पावसातनं गार झालेत पोरा. पर जा रे पहाड पे.
अय्यप्पा, क्या नाम है?
कोकणी Unad Karti,
Konkani Unar Karti.
Unad Karti. हा चल बाय.
आपल्याला यूट्यूबसाठी आपले मेंबर्स भेटले होते, चॅनलचं नाव विचारत होते, त्यांना चॅनलचं नाव सांगितलं आहे. सबस्क्रायबर आपले वाढतात काय. पोरं थांबली होती इथं, तर निघाले होते.
आता आम्ही जाणार वरच्या पॉइंटला इथून.
तर आपण इथं आलो, लॉलीपॉप शोधून शोधून दमलो, शेवटी वडापाव आणि भजीपाव खायची पाली आली आपल्यावरती. आता
किती घेऊ?
रामनगर आदिवासी पाडा, इथं वरती मंदिर आहे हा जीवदानी मंदिर म्हणून.
हा पर्याय
आणि हा आपला गावसारखा पर्याय आहे. ह्या पर्याची मजा काय, आम्ही वर चालणार आहोत.
हा पर्याय हा किती पर्याय
आपला टिट्ट्याचा पर्याय बघ, ये आधी पाणी आहे काय,
लवकर क्रॉस करा, पुढे वाहून जाल.
वाहून जा वाहून. हा जीवदानी मंदिर आहे.
लवकर मंदिराला.
मंदिराला तर लॉक आहे, बाहेरूनच दर्शन घेऊन जाऊया आता. चला,
पुढचा प्रवास चालू करतोय आणि आम्ही आता वरती आलोय, पहाडीवरती तर जाणार आहोत. पहाडीवरती पायथ्याशी असलेला हा इथला व्ह्यू आहे आणि पाऊस मोठ्या प्रमाणात असल्यामुळे बघा तिकडे पाणी पण वाढत आहे.
हा तो मंदिर, त्याच्यात मागून ब्रिज आहे.
आणि आम्ही बघा इथून इथून बघा हे तिथे खाली आहे, हा इथे मंदिर आहे, आई जीवदानी प्रतिष्ठान. इथून बघा इथं असा वरती आलात, इथे वरती आल्यावर इथून सरळ आपल्याला असं इथे वरती जायचं आहे.
हा मंदिराच्या मागं हा ब्रिज आहे.
इथून आपण असा वरती वरती चालत जाणार आहोत बघत बघत.
इथून वाट होती आपल्याला.
आगे
अरे हा होती.
तुम्हाला वरती गेल्यावरती वरनं कसा व्ह्यू दिसतो तो आपण बघूया.
आम्ही चाललोय वरती धबधब्यावर. गावाला आम्ही
हे बघा, दगडात निशाण लिहिले, तीन देवी मार्ग. तुम्ही बघताय माणसाचा भरपूर आले फिरायला आलेत. एन्जॉय. पाण्याचा वर बघा किती वाढलाय. चला आपल्याला अजून वरती जायचं आहे.
मित्रांनो, मी आता एवढा मुंबईला आहे. आता मी इथे ठाण्याला आलो वरती डोंगरावर. मला मुंबईला राहून पण वाटत नाही की मी मुंबईला आहे म्हणून. एवढा भारी इथलं वातावरण आहे आणि पूर्ण आपल्या गावच्या सारखं पूर्ण एकदम हिरवा, सर्व झाडं वगैरे, पाणी वगैरे सगळं, म्हणजे एकदम गावासारखी फिलिंग येते आणि एवढी भारी वाटते ना एवढं फिरायला, एकच नंबर.
बारगेची भाजी,
त्यामुळे रविवारची सुट्टी घालवायची नाही. कुठे ना कुठे.
बारगेची भाजी चाहिए क्या?
हे बघा, भारगेची भाजी पण आहे आपल्याला.
ही काय बारक्याची भाजी आहे?
हो मग ही बारगेची नाही काय मग कसली आहे?
कसली आहे भारगेची भाजी आहे ही आपली गावी असणारी, जी आपली जुनी लोक खात होती भाजी भाजी.
अरे
पूर्ण ठाणा दिसतोय, ठाणा ठाणे.
ते धुका असल्यामुळे दिसत नाही रे.
पूर्ण अजून वरती गेलो ना अजून आपल्याला पूर्ण मोठा व्ह्यू दिसत. आणि त्या साईडला डोंगराच्या ह्या साईडला थोडं चालत गेलं आपल्याला पूर्ण बोरिवली दिसते, पूर्ण बोरिवली.
आलाय म्हणून आता डोंबिवली दिसते.
धुका आलाय म्हणून नाही तर डोंगर
हा आमचा टेंबेचा पर्याय.
हिरवा बिरवा नाही काय
पाण्यामध्ये खेकडा दिसतोय का बघतो आम्ही.
भेटला भेटला मला.
खेकडा भेटलाय पण लय मोठा भेटलाय आम्हाला खेकडा. मजा याच्या अर्थ इकडे खेकडे आहेत.
दगडी उलटून बघूया.
पाऊस कमी झाल्यावर यायला पाहिजे इकडे.
हवा हवा बघ.
हा
आलो आलो.
राख्यावरून रस्ता इथं आला वरती, इथून इकडे येतो काय पण. ते आमचा ट्रॅक करत वरती गेलेला आहे.
चढशील नंतर चढशील. आम्ही थोडासा ट्रॅक केलेला आहे, ट्रॅक तर हळूहळू वरती चढलेला आम्ही. आणि हा रस्ता आहे आणि या रस्त्याने सरळ असून वरतीच जायचं आहे आपल्याला तिकडं.
स्विमिंग पूल, स्विमिंग पूल आलाय.
इथे बघा पाणी अडवून पाणी तुंबवलंय.
चला आपल्याला मंदिराकडे जायचं.
आपण आता मंदिराच्या पायथ्याशी पोहोचलो आहोत. आपण बघा हे वरती असलेलं मंदिर पोहोचलो आहोत. मंडळी आता आपण लोकेशन पोहोचलोय. हे बघा मंदिर, वरती पहाडीमध्ये असलेले मंदिर आहे. बघताय तुम्ही. तुम्हाला आजूबाजूचा सर्व परिसर दाखवतो. तर आपण आजूबाजूचा परिसर बघूया कसा आहे ते. मंदिराच्या आजूबाजूला असलेला तुम्हाला परिसर दाखवतो.
अरे इथे यायचं उतरायला.
मंदिराच्या आजूबाजूला असलेला परिसर बघा किती छान आहे.
माणसं आहे.
माणसं इथं गोठा इथं, इकडे माणसं राहायला आहे, इथे प्राणी आहेत, ते पण आपण बघणार आहोत.
आहे ना एवढा मंदिर बघ जंगलात आहे तरी पण कशाचा धोका नाही.
हम्म.
मेंढा आहे.
महादेवाच्या पिंड्या आहेत. इथूनच पाय पडायचं, बाहेरून पडायचं.
देवाच्या मूर्ती आहे.
इथे पण एक देवाची मूर्ती आहे.
ते डोंगर खचत नाही खाली, किती काय होऊ दे.
पहिले
आम्ही आता या मंदिराचं दर्शन घेऊन निघत आहोत.
A A A B C D. अरे तुटली ना तर जास्ती
गावची भाषा आहे याला.
तुटाय पाहिजे ना, तर मजा येईल.
ते खाल्ल्या साईडला छोटे छोटे मंदिर आहेत. आपण हा व्ह्यू बघतोय तो ठाण्याचा आहे, ठाणा सिटीचा आहे. बघा ठाणा सिटी किती मोठी आहे,
ठाणा सिटी पासून किती उंचावर,
किती उंचावरती आहे.
धुका आलाय त्याच्यामुळे काय.
बघा इथं रस्ते असले
छोटीशी मूर्ती आहे, हनुमंताची आहे, मारुतीची मूर्ती आहे, मारुतीची मूर्ती.
जय बजरंगबली.
जय बजरंग.
आता आम्ही निघतोय आता इथून. आमचं बघून वगैरे झालंय लोकेशन, आम्ही आता निघतोय. हे बघा इथे असं की ते पायऱ्या लागतात. हे इथे छोटं मंदिर आहे, वरती मोठं मंदिर आहे. आणि इथून असं सरळ जायचं खाली. येत्यावली पण असं सरळ वरती यायचं. आपण वरती जातेवली जातो पण येतेवली उतरायला प्रॉब्लेम होतो, त्यामुळे उतरतेवली सावकाश उतरा. पाय घसरण्याची शक्यता जास्त असते.
राकेश घसरण्याची व्हिडिओ काढलीस ना?
राकेशची व्हिडिओ आता व्हायरल झाली असती थोड्या वेळात, सावरला म्हणून त्या, त्या तंगड्या वरती झाले असते आता.
थोडीशी मदत.
आता वरती घर आहे ना डोंगरात, तिथे खडी घेऊन चालली, एवढ्या वरून ते खालून ते वरपर्यंत चालत जात आहे. तिथे मेहनत अशी आहे पावसातून ती पण. काहीतरी पॉईंट भेटला.
तिकडे जाऊया ना.
तिकडे जायचं, तिथलं खाली नाहीये.
आमचा हा गौंडी आहे, तो आम्हाला रस्ता दाखवणार आहे. चुकला बिकला तर.
बाबा आम्ही तिथं गेलो ना, तिथनं वरनं मी खाली आलो.
अरे एकदम धूर येतोय
माझ्या पुस्तक आहे.
इथे. माणसाची पार्टी चालू आहे आणि आम्ही तो तो दिसतो इथं, तिथं मंदिर इथं आम्ही जाऊन आलोय आणि इथे येऊन आम्ही थांबलोय. तिथे बघा, मौसम है मस्ताना, क्रिकेट खेळताना, पाऊस प्लस क्रिकेट, पाऊस आणि क्रिकेट. <clears throat> बॉल तर आतमध्ये गेला असेल, तिथं आतमध्ये गेला तिकडं, तिथं कोण नाही.